You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. एटीव्ही न्यूज मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा एटीव्ही न्यूज चोवीस तास. डॉक्टर सचिन प्यादेकर आणि दिपिका प्यादेकर यांचे श्री विश्व भगवती आयुर्वेद पंचकर्म चिकित्सालयाचा भव्य शुभारंभ. नांदेडच्या नायगाव शहरातील नूतन विश्व भगवती आयुर्वेद पंचकर्म चिकित्सालयाचा भव्य शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सत्यनारायणाची पूजा आरती करून झाली. तदनंतर धन्वंतरी पूजन करून भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. युवा नेते रवींद्र पाटील चव्हाण यांच्या हस्ते रिबीन कट करून शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे सुनील हरिहरराव सोनोले, सचिव आदर्श विद्यार्जन मंडळ हदगाव, दिलीपराव माधवराव धर्माधिकारी, अध्यक्ष जवाहरलाल नेहरू शिक्षण मंडळ बरबडा, लक्ष्मण ठक्करवाड, जिल्हा परिषद सदस्य नांदेड, नगरसेवक पंकज पाटील चव्हाण नायगाव मेथेसर, माणिकराव लोहगावचे माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर रामराम गोविंदराव श्रीरामे बालरोगतज्ञ आदी मान्यवर उपस्थित होते. प्यादेकर परिवाराच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. रवींद्र पाटील चव्हाण यांनी आपल्या अध्यक्ष भाषणात म्हणाले की डॉक्टर सचिन प्यादेकर आणि दिपिका प्यादेकर यांच्या दवाखान्याची भरभराट होऊन भरपूर प्रगती हो अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या. तर उपस्थित पाहुण्यांचे आभार डॉक्टर सचिन प्यादेकर यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता सुरुची भोजनाने झाली.
आहेत. पण बाकीचे जे आजार आहेत, हृदयरोग असतील, साधे, आता आपण जर सांधेदुखी वगैरेसाठी तर आयुर्वेद म्हणतोच, पण जे बीपी, शुगर, कॅन्सर हे नवीन जे आजार असेल, म्हणजे कोरोना आलाय, याच्यामध्ये काही आयुर्वेदाला उत्तर आहे का, म्हणजे याच्यासाठी काही उपचार आहेत का, हे सुरुवातीला प्रश्न पडले होते. पण जेव्हा आयुर्वेदामध्ये जर सर्व बरे व्हायला लागले, त्यांचा विश्वास आयुर्वेदावर नंतर कोरोनानंतर बऱ्याच लोकांचा वाढलाय. तसं आयुर्वेद ऑलरेडी सर्व हे आहे म्हणजे.
चव्हाण, दिगंबररावजी मावले आणि या कार्यक्रमाला निमंत्रित म्हणून आज असलेले नायगाव आणि परिसरातील सर्व निमंत्रितगण, आज खरोखरच या ठिकाणी डॉक्टर सचिन प्यादेकर व डॉक्टर सो दिपिका प्यादेकर यांचं भरभरून असं अभिनंदन करतो की नायगाव सारख्या तालुक्याच्या ठिकाणी त्यांनी अद्ययावत असं पंचकर्म चिकित्सालय या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आता ठक्करवाड साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपला आयुर्वेद, भारताचा आयुर्वेद हे जगामध्ये प्रसिद्ध आहे. आज कितीतरी हजारो वर्षापूर्वी या ठिकाणी भारतामध्ये आयुर्वेद चिकित्सा या ठिकाणी केली जायची आणि भारताचं अनुकरण या ठिकाणी देशाने चालू केलेलं आहे. आज बघा, भारतामध्ये आपण साधी लिंबाची काडी आज खेड्यापाड्यामध्ये आपण कुठेही बघतो, आज टूथब्रश पेस्ट निघालेला आहे, पण लिंबाची काडीमध्ये जेवढी ताकद या ठिकाणी आयुर्वेदिक आपल्याला दिलेली आहे, त्याचं कारणही तसंच आहे की लिंब हे आयुर्वेदिकमध्ये एक.
प्रतिनिधी Hanumant Chandankar, A T V news, Nanded.